नमस्कार, मी दीपक खाडे, आधुनिक शेतकरी यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करते. तरी आज आपण आलो आहे खजुराच्या शेतीत. तर
नमस्कार,
आपला परिचय द्या.
मी नामदेव कोटबा गायके, राहणार मांडकी, तालुका छत्रपती संभाजीनगर, मांडकी गावचे सरपंच आहे.
आम्हाला लागवडीबद्दल थोडंसं माहिती द्या सविस्तर. तुम्ही कुठल्या महिन्यात लागवड केली, किती वर्ष झाले आणि आता सध्या उत्पन्न कसं आहे?
याला लावून जवळजवळ मला एक 6 वर्ष कंप्लीट झालेली आहे. ते मी प्लॅन कच्छमधून आणलं होतं, भुज तालुका आहे, तिथनं मी परचेस केलं होतं. स्वतः जाऊन तिथं मी याचे जे प्लॅन्ट्स हे आणलेले आहे. त्यावेळेस जे प्लॅन मला एक 3300 रुपयाला पडलं होतं, घरापर्यंत पोच. आणि आता या प्लॅनची किंमत जवळजवळ 5200 रुपये झालेली आहे.
आता किती वर्ष झाले? 6 वर्ष.
6 वर्ष.
अच्छा, आता किती उत्पन्न घेतले तुम्ही, किती वर्षांनी उत्पन्न चालू झाले याचं?
याचं जवळजवळ 3 वर्षांना आम्हाला उत्पन्न चालू झालेलं आहे. पहिल्या वर्षी आम्हाला एक 50,000 उत्पन्न झालेलं आहे आणि दुसऱ्या वर्षी एक 1.5 लाखापर्यंत गेलेले आहे. आणि आता आम्हाला अपेक्षित आहे कमीत कमी 4 ते 5 लाखापर्यंत उत्पन्न होईल, कारण माल बऱ्यापैकी लागलेला आहे.
आता सध्या 4 ते 5 लाखापर्यंत ह्या वर्षी तुम्हाला अपेक्षित आहे.
हो.
आता ह्या वर्षी खर्च किती आला तुम्हाला?
नाही, खर्च तसं म्हटलं तर खर्च काहीच नाही, थोडाफार मॅनपॉवरचा खर्च येत असतो आपल्याला.
अच्छा,
हा एक लमसम खर्च जर पकडला आपण एक 10,000च्या आत आपल्याला खर्च आलेला आहे एकरी.
एकरी 10,000. आणि हे झाडं किती बसतात एकरी?
एकरी हे 25 बाय 25 वर असतात, एक 64 झाडं असतात. त्यामध्ये आपण फिमेल 60 वापरतो आणि मेल आहे ना हे 4 वापरतो.
अच्छा, मेल फिमेल साठी?
हो, पोल्युशन.
पोल्युशनसाठी, ओके. आणि याची फवारणी वगैरे काही आहे का?
नाही, नाही, जे फवारणी नाही आहे, पण एखाद्या वेळेस जर त्यांना एक खोडाळी असती त्यासाठी एखादी नाही म्हणून आपण एक महिन्यातून एक फवारणी घेतली चालते, एक दोन टाक्यामध्ये आपलं होऊन जातं पूर्ण क्लिअर.
आणि रोपाचं तुम्ही जे सांगितलं किती, एका रोपाची किंमत किती म्हटले तुम्ही?
मी जेव्हा लावलं तेव्हा 3300 रुपयाची जी कॉस्ट होती 6 वर्षापूर्वी.
6 वर्षापूर्वी.
आता त्याची 5200 झालेली आहे पर प्लॅन्ट.
5,000 म्हणजे एक एकरला किती खर्च आला म्हणले तुम्ही लागवडीसाठी?
तेच मग 5200 गुणिले 64 प्लॅन्ट.
आणि तुम्ही शेतकऱ्याला काय सल्ला द्याल, जर एखादा जर इंटरेस्टेड असेल खजूर लागवण्यासाठी तर फायदेशीर राहील का?
हो, नक्कीच. कारण आता जे आपल्याकडे का हे खारी खात लोक आपल्याकडे खायला लागलेले, तर माझं ज्या भागात पाणी कमी आहे आणि एक हलकी जमीन आहे त्या ठिकाणी आपल्याला लावण्यास काही हरकत नाही आणि बऱ्यापैकी आपलं उत्पन्न निघतं, कारण दुसऱ्या मालापेक्षा हे माल नक्कीच पुरतो.
खर्च कमी आहे.
खर्च कमी आहे, मॅनपॉवर कमी लागते तुम्हाला.
आता हे जे पॉलीबॅग वगैरे कव्हर केले, काय कसं आहे सर?
याचं आता जे आपल्याकडे खरं मान्सून हा लवकर येत असतो, त्याच्यामुळं पावसामुळे डॅमेज होऊ नये म्हणून सनी आपण लावलेले आहे. आणि पक्षीला तसं एक कवर म्हणून आणि क्वालिटी पण चांगली राहते त्याला, त्याच्यामुळं.
आणि किती एक झाड साधारणतः किती वर्ष चालतंय?
त्याची कंपनीनं आपल्याला सांगितलेलं आहे ते 100 ते 150 वर्ष त्याचं लाईफ आहे, पण आपण एक 70 वर्ष आपण त्याला पकडूया, म्हणजे आपली एक पिढी निघून जाईल त्याच्यामध्ये.
म्हणजे तुम्ही लावण्याच्या वेळेसच फक्त खर्च झाडाचा खर्च आहे.
हो, तेवढाच कॉस्ट आहे आपला, नंतर खर्च नाही. एक 4x4चं आपण गड्डं केलं होतं, त्याच्यामध्ये सेंद्रिय खतं भरलं होतं, पाला गवत असं त्याच्यात सडलं होतं आणि पुन्हा पुन्हा शेणखत आपण त्यात टाकलेलं आहे. असं टाकून पूर्ण 4 फुटाचं गड्डं मातीनं पुन्हा भरून टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपण प्लॅट डायरेक्ट लावलेलं आहे.
अच्छा, आणि जर लावल्यानंतर जर दुष्काळ पडला तर झाडं राहतात की?
हो, याला हे ॲक्च्युली हे पिकच दुष्काळातलं आहे, म्हणजे वाळवंटातलं आहे. जर आपल्याकडे दुष्काळ पडला बी तर झाड वाळणार नाही, पण जो माल लागणार आहे तो माल लागणार नाही, माल गळून जाईल, एवढंच होऊ शकतं, पण झाड वाळणार नाही.
अच्छा, म्हणजे दुष्काळी शेतकरी दुष्काळी भागात सुद्धा याची लागवड आवर्जून करू शकतो.
हो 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 करू शकतो. त्याला हलकी जमीन लागते, त्याला पण पाणी निचरा होणारी जमीन लागते त्याला. थोडक्यात काळी जमीन त्याला चालत नाही, कारण माल पूर्णपणे काळ्या मातीमध्ये गळून जातो. आता एक मी आता एक मागच्या वर्षी एक प्लॅन आणलेले बघा, ते छोटे छोटे 10 प्लॅन आणलेले,
आता मागच्या वर्षी काय रेटनं पडले की?
5200 पडलं म्हणते.
आणि हे फळं खाणारे जे कस्टमर आहे याच्यासाठी तुमचं काय म्हणणं आहे की बाबा का खावे खजूर?
याच्यामध्ये बरेचसे जीवनसत्व आहे जे आपल्याला शरीर कमतरता पूर्ण जीवनसत्व याच्यातून भेटते. आणि दुसरी गोष्ट कोणती ॲसिडिटी वगैरे काहीच होत नाही आणि नॅचरल आहे. याला आपण कोणते खत वापरत नाही, काही नाही, काही नाही, कोणती फवारणी नाही, काही नाही. तुम्ही डायरेक्ट असं तोडून सनी डायरेक्ट त्याला डायरेक्ट तुम्ही खाऊ शकता. दुसऱ्या फळामध्ये कसं आपण औषध मारलेलं असतं, उदाहरणार्थ आपण कोणतंही फळ धरा, कीटकनाशक धरा, ते झालं. आता आज आंब्याला पण फवारणी करता, पण एकमात्र फळ हे झालं आपले नारळ झाले, यांना औषधाची गरज नाही, तसले यातलं एक फळ आहे.
तरी शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की खजूर लागवड केल्यानंतर सुरुवातीलाच फक्त खर्च थोडा जास्त आहे, नंतर वर्षानुवर्ष त्याला पाहायचं गरज नाही आहे. साधारणतः मजुराचा थोडासा खर्च वर्षाकाठी 10,000 रुपयापर्यंत खर्च येतो, 10 ते 15 हजारापर्यंत. आणि नंतर इन्कम तुम्ही बघतच आहात, शेतकरी आपल्याला सांगताय की इन्कम कसं आहे. ज्या भागात पाणी कमी आहे, मजुराची टंचाई आहे, अशा ठिकाणी तो विशेष करून तुम्ही लागवड करू शकता.
तुम्ही तुमचा मोबाईल.
जर तुम्हाला कोणाला माल लागत असेल, घरपोच जर डिलिव्हरी लागत असेल तर तुम्ही आम्हाला आमच्या मोबाईल नंबर या नंबरवर संपर्क करा. मोबाईल नंबर आहे 9637111555. तसं आम्ही तुम्हाला लिंकला नंबर दिलेलाच आहे आमचा. दुसरा एक आमचा नंबर आहे 9921007246. किमान ऑर्डर जर 5 किलोमीटरचा असं असेल तर 10 किलोची लागते, जर जास्ती लागत असेल तर मग तुला वेगळं.